एक्सप्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल दारू पिण्याचे पैसे देण्यास नकार दिल्याने शिवीगाळ करत कटरने वार करून सूरज बागडे यास जखमी केल्याप्रकरणी जिल्हा सत्र न्यायाधीश एम ए भोसले यांनी हल्लेकोर प्रकाश गुरव यास दोषी ठरवत जन्मठेप आणि एक हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली सूरज बागडे आणि चंदूरचे प्रकाश गुरव हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत ते नेहमीप्रमाणे पंधरा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी गैबान पेट्रोल पंपाजवळ मद्यपान करण्यासाठी एकत्र आले होते यावेळी सूरजनं प्रकाशला दारूचे पैसे देण्यास सांगितलं यावेळी प्रकाशनं तुझे पैसे मी देणार नाही असं म्हणत शिबिकाळ करत कटरनं सूरजच्या गळ्यावर वार करून जखमी केलं होतं या प्रकरणी सूरज बागडे याच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता या प्रकरणी न्यायालयात वेळोवेळी झालेल्या सुनावणीत सरकार पक्षातर्फे सात साक्षीदार तपासण्यात आले सरकारी पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा सत्र न्यायाधीश भोसले यांनी प्रकाश गुरव यास दोषी ठरवत जन्मठेप आणि एक हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावल्याचं सरकारी वकील एच आर सावंत भोसले यांनी सांगितलं